भारतीय जनता पार्टी प्रणित केंद्र सरकारने सादर केलेला केंद्रीय अर्थसंकल्प उत्तर रायगड जिल्ह्यातील जनमानसांपर्यंत सकारात्मक पद्धतीने पोहोचविण्यासाठी कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार डॉक्टर निरंजन डावखरे यांची पनवेल येथे पत्रकार परिषद पार पडली. याप्रसंगी पनवेल विधानसभा आमदार प्रशांत ठाकूर, भाजप जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी व इतर मान्यवर उपस्थित होते.
निहाय मेडिकल कॉलेजेस स्थापन करण्याचं काम हे साधारणपणे आपण बघितलं की सगळीकडे सुरू आहे. आपला जो मूळ प्रश्न आहे की कोकणामध्ये असे किती कॉलेजेस सुरू झालेले आहेत, या संदर्भातला प्रस्ताव हा केंद्र शासनाकडे आता ऑलरेडी गेलेला आहे आणि या 2 ते 3 वर्षामध्येच आपल्याला चांगल्या पद्धतीचे मेडिकल कॉलेजेस सगळीकडे दिसून येतील. आणि आपण जे मूळ प्रश्न विचारला की याच्यामध्ये त्याच्या म्हणजे आपण जो प्रश्न विचारला त्याच्यामधला मूळ उद्देश जो आहे ते सर्वसामान्याला चांगली आरोग्य व्यवस्था भेटली पाहिजे, चांगले डॉक्टर्स, चांगले मेडिसिन्स उपलब्ध झाले पाहिजेत, तोच या बजेटचा उद्देश आहे हे आपल्याला दिसून येईल.
10 वर्ष लागली का इथला प्रस्ताव फक्त पाठवण्यासाठी केंद्रामध्ये?
याच्यामध्ये नाही, याच्यामध्ये मला असं वाटत नाही याचं फेलियर आहे.
फेल्युअर नाही का मग इकडच्या
त्याचं कारण असं आहे की मधल्या 2-2.5 वर्षामध्ये आपल्याला कल्पना असेल की राज्य शासन वेगळं जर होतं आणि त्याच्यामुळे बरेचसे प्रस्ताव आपले रखडले गेले. केंद्र शासनामध्ये, राज्य शासनामध्ये कुठेतरी दुरावा निर्माण करण्याचं काम हे मधले काही 2.5 वर्ष झालं, पण आता अतिशय ताकदीने आणि अतिशय चांगल्या पद्धतीत आपल्याला येत्या 2 वर्षामध्ये या सगळ्या आरोग्य सुविधांच्या संदर्भातले पावलं केंद्र शासनाच्या मदतीने राज्य शासन घेताना दिसणार आहे. नाही, एक्सपोर्ट्सच्या बाबतीमध्ये मी खरं तर फक्त कोकणापुरतं मर्यादित न राहता एक्सपोर्ट हा विषय आपल्याला राज्याला एक फार मोठा विकास देणारा विषय आहे आणि त्याच्यामुळे मिहान असेल किंवा आपलं वाढवण बंदर असेल किंवा JNPT असेल, या सगळ्यांना आपल्याला एक चांगल्या पद्धतीची उभारी भेटावी आणि याच्यामधनं याची क्षमता वाढावी, याच्यामधनं फार मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण व्हावा, हा केंद्र शासनाच्या मदतीने आपण राज्य शासन म्हणून करत आहोत. आपण मिहानची ग्रोथ करण्याचं काम चालू आहे, त्याचबरोबर वाढवण बंदर आणि त्याचबरोबर JNPTला कनेक्ट करणारे कॉरिडॉर, मग ते फ्रेट कॉरिडॉर असेल किंवा हायवे कॉरिडॉर असेल, याचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. समृद्धी कॉरिडॉरच्या माध्यमानेही एक चांगल्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून देण्याचं काम आपण करतोय. इन्फ्रास्ट्रक्चर ग्रोथमध्ये ओव्हरऑल आपल्याकडे चांगल्या पद्धतीचं काम हे होत आहे, आपण सगळेच बघतोय आणि त्याच्यामुळे येत्या काळामध्ये केंद्र शासनाच्या या बजेटच्या मदतीमुळे एक चांगला हातभार महाराष्ट्राच्या प्रगतीला लागणार आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.